तर बघा काय सूचना आली आहे. 14 जून 2025 उमेदवारांसाठी सूचना आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या राज्यातील शिक्षण शिक्षण सेवक या रिक्त पदावर भरती करण्यात येत आहे. पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय व निवड प्रकारातील गुणवत्ता यांची दिनांक 21 मे 2025 रोजी जी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखतीसह या निवड प्रकारातील गुणवत्ता यादीबाबत उमेदवाराकडून विचारणा होत आहे. याबाबत स्पष्ट करण्यात येते की गुणवत्ता यादी अंतिम करण्याबाबतची कारवाई पवित्र पोर्टलमार्फत सुरू आहे. सदर कारवाई पूर्ण होताच गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तशा सूचना पोर्टलवर देण्यात येतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, आता मुलाखतीसह जी गुणवत्ता यादी बाकी आहे ती गुणवत्ता यादी लवकरच सुरू होणार आहे असं म्हटलेलं आहे आणि त्याबाबत सविस्तर माहिती पवित्र पोर्टलवर दिल्या जाणार आहे. तर आपण पवित्र पोर्टलला भेट देऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.